बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर आणि निर्घृण हत्येनं गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्राला हादरा बसलाय. संपूर्ण राज्याला शरमेनं मान खाली घालायला लावणाऱ्या या घटनेचं गांभीर्य बीडमधील राजकीय नेत्यांना समजू नये यापेक्षा मोठं दुर्दैव कोणतंच नाही. अर्थातच मानवी संवेदना संपलेल्या समाजाकडून अपेक्षा तरी काय करावी. पण आता पुन्हा प्रकरण गाजतंय ते हत्येच्या व्हायरल झालेल्या वेगवेगळ्या फोटो आणि व्हिडिओने. सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेनं संपूर्ण राज्य हादरलं. मात्र आता या हत्येचं भयावह फोटो समोर आल्याने संतापाची लाट उसळली. हे आहेत त्या क्रूर हत्येचे काही फोटो. यात दिसतंय की संतोष देशमुख यांना अमानुषपणे मारहाण केली गेली. लोखंडी रॉड, दांडके आणि अन्य वस्तू वापरून त्यांचा छळ करण्यात आला. आरोपी एवढ्यावरच थांबले नाही, तर विवस्त्र करून मारहाणीचे व्हिडिओ काढून आणि एका अज्ञात राजकीय व्यक्तीला व्हिडिओ कॉल करून हे प्रकरण त्यांनी दाखवलं. यासाठी मोकारपंथी नावाचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करून त्यावर फोटो व्हिडिओ टाकले. या ठिकाणी अतिशय घृणास्पद आणि अघोरी हास्यकल्लोळ करत आरोपींनी आपल्या अंगी असलेली क्रूरता प्रदर्शित केली. या प्रकरणातील मुख्य आरोपी जयराम चाटे आणि सुदर्शन घुले हत्येवेळी सेल्फी घेत असल्याची धक्कादायक बाब समोर आली. याच व्हिडिओमध्ये संतोष देशमुख प्राणाच्या आकांताने ओरडत आहेत, तरीही आरोपी त्यांना क्रूरपणे मारहाण करत राहिले. महेश केदारने या घटनेचे चित्रीकरण करत संतोष देशमुख यांना जबरदस्तीने काही शब्द बोलण्यास भाग पाडले. या अमानवीय अत्याचारांचे फोटो पाहून कोणीही सुन्न होईल. कोणी लोखंडी रॉडने मारत आहे तर कोणी मानेवर पाय ठेवून छळ करत आहे. काही आरोपी या हत्येचा आनंद घेत असल्याचंही या फोटोंवरून स्पष्ट होते. सध्या पोलिसांकडे 15 व्हिडिओ आणि 8 फोटो आहेत. या पुराव्यांच्या आधारे आरोपींवर कडक कारवाई होण्याची शक्यता आहे. पोलिसांचा तपास वेगाने सुरू आहे. ही घटना तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा निर्माण करणारीच नव्हे तर मनावर आघात करणारी देखील आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनं माणुसकी संपलीच असं म्हणावं लागेल.